वन हक्क कायदा हा संपूर्ण भारतामध्ये लागू आहे आणि हा कायदा आदिवासी समुदायाच्या जीवनातील एक क्रांतिकारक कायदा आहे. या कायद्याच्या आधारे आदिवासी समुदायाच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि राजकीय प्रगतीचा एक मार्ग आहे, एक आधार आहे. ब्रिटिश काळापासून आणि भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही वन धोरणामुळे जंगल क्षेत्रामध्ये वास्तव्यास असलेल्या आदिवासी समुदायावरती ऐतिहासिक झालेला अन्याय दूर करण्यासाठी वन हक्क कायदा तयार करण्यात आला. आदिवासी समुदायाला जंगलात राहण्याचे, शेती करण्याचे, जंगलामधील उत्पादने गोळा करण्याचा आणि जंगलाचे व्यवस्थापन करण्याचा हक्क देणे, जंगलामध्ये वास्तव्यास असलेल्या या आदिवासी समुदायांना बेघर होण्यापासून, भूमिहीन होण्यापासून तसेच त्यांच्या उपजीविकेचे संरक्षण करण्यासाठी हा वन हक्क कायदा अस्तित्वात आणला गेला. Scheduled Tribe and Other Traditional Inlivers Reservation of Forest Right Act 2006 म्हणजे अनुसूचित जनजाती व पारंपरिक वनवासी यांचे वन हक्क मान्य करणे अधिनियम 2006 हा कायदा डिसेंबर 2006 साली संसदेमध्ये मंजूर करण्यात आला आणि 2008 सालापासून या कायद्याची अंमलबजावणी सुरू झाली. या कायद्यानुसार हक्क कोणाला मिळतात तर प्रामुख्याने अनुसूचित जनजाती ST category, ते जंगलामध्ये राहतात, ज्यांचे जीवनमान हे जंगलावरती अवलंबून आहे. अनुसूचित जनजातीची व्यक्ती जी पारंपरिक वनवासी आहे व गेले 3 पिढ्या म्हणजे 75 वर्षापासून ती या भागामध्ये राहते, 13 डिसेंबर 2005 पूर्वी तिथे राहत होती. हे हक्क व्यक्तिगत आणि सामुदायिकरित्या दोन्ही प्रकारचे आहे. हा कायदा कलम 3 आणि 4 यामध्ये विविध हक्क देतो. व्यक्तिगत हक्क जंगलातील जमिनीवरती राहण्याचा आणि शेती करण्याचा हक्क देतो. यासाठी जास्तीत जास्त 4 हेक्टर पर्यंत शेती ही कसता येते. जर खरोखरच आदिवासी व्यक्ती हा या क्षेत्रामध्ये खरोखरच जर शेती कसत असेल तर त्याला सातबारा उतारा किंवा मालकी प्रमाणपत्र मिळू शकते. सामुदायिक वन हक्क मासेमारी, पाण्याचे स्रोत, लाकूड गोळा करणे, चारा गोळा करणे इत्यादी हक्क यातून मिळतात. लहान उत्पादने यामध्ये तेंदूपाने, महुआ, वनौषधे, बांबू, चारा इत्यादी गोळा करणे, वापरणे, त्याचा उपयोग करणे तसेच त्याची विक्री करणे इत्यादी हक्क यातून मिळतात. सामुदायिक संसाधन हक्क जंगलाचे रक्षण करणे, त्याचे पुनर्निर्माण करणे तसेच जंगलाचे संवर्धन करणे आणि जंगलाचे व्यवस्थापन करण्याचा हक्क यातून मिळतो. यासाठी ग्रामसभेला निर्णय घेण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. इतर हक्क आदिवासी समुदायाचा पारंपरिक निवासस्थानाचा हक्क, भटक्या आणि पशुपालन करणाऱ्या समुदायांना हंगामी संसाधनाचा वापर करण्याचा हक्क. या भागामध्ये विकासासाठी उदाहरणार्थ शाळा, आरोग्य केंद्र हे उभारण्यासाठी जंगल जमीन वापरण्याची परवानगी देण्यात आलेली आहे. विविध वने ज्यामध्ये आदिवासी व्यक्ती जर जमीन कसतोय तर त्या आदिवासी व्यक्तीच्या नावावरती जमिनीचा मालकी हक्क येण्यासाठी, त्यांच्या नावाचा सातबारा येण्यासाठी या प्रक्रियेमध्ये मुख्य भूमिकेमध्ये ग्रामसभा येते. ग्रामसभा हे मुख्य निर्णय घेणारे असते. संबंधित व्यक्तीने आपण वन जमीन करत असल्याचा दावा केल्यानंतर तर असा दावा ग्रामसभेने तपासून ठराव मंजूर करावा आणि इथून हा ठराव उपविभागीय समितीकडे पाठवण्यात येतो आणि तिथून हा ठराव जिल्हा स्तरावरील समितीकडे पाठवण्यात येतो आणि इथं या ठरावाला, या दाव्याला अंतिम मंजुरी दिली जाते. पुरावा म्हणून संबंधित व्यक्तीचा जातीचा दाखला, रहिवाशीचा पुरावा, साक्षीदार, जुने फोटो आणि काही कर पावती यातील कमीत कमी 2 पुरावे तरी संबंधित व्यक्तीने आपल्या दाव्याच्या कागदपत्राबरोबर जोडावं लागतं. कायद्यापूर्वी आदिवासी समुदायाचे त्या त्या भागातील वनक्षेत्र, वन जमिनी यामध्ये वास्तव्यास असताना आणि तिथे शेती करत असताना त्यांना वन विभागाकडून अतिक्रमण करते म्हणून हाकलून देण्यात येत होते. जुन्याच पद्धतीने कार्यरत असलेले जे वन कायदे आहेत या कायद्यानुसार अजूनही आदिवासी समुदायांना जंगलामधील घुसखोर मानलं जातं किंवा अतिक्रमण करते मानलं जातं आणि आदिवासी समुदायाची जंगल, अभयारण्य किंवा इतर वने, उद्याने यामध्ये राहत्या जागेवरील ताबा, शेती करत असतील तर तिथला ताबा, तर हे ताबे हे अवैध असल्याचे मानले जातात आणि वन कायद्यानुसार गुन्हेगार ठरवण्याचा प्रयत्न केला जातो. वन हक्क कायदा अस्तित्वात येऊन सुद्धाही आज रोजीपर्यंत आदिवासी समुदायाला जंगल, अभयारण्य यावरती अतिक्रमण म्हणूनच गृहीत धरलं जातं. वन हक्क कायद्याने जो हक्क दिलेला आहे त्याची प्रभावी अंमलबजावणी होत नाहीये. तसेच आजही यंत्रणेकडून त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं जातं, तसेच राजकीय हस्तक्षेप यामध्ये प्रामुख्याने केला जातो. तर हे विविध आव्हाने आज आदिवासी समुदायासमोर आहे. एकीकडे आदिवासी समुदायाच्या जीवनाला क्रांतिकारक निर्णय देणारा कायदा वन हक्क कायदा, यातून आदिवासी समुदायाचे संपूर्ण जीवन बदलणार आहे. असे असताना वन हक्क कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यात आलेली नाहीये. तसेच आज रोजी आदिवासी समुदायापर्यंत सगळ्यात मोठे आव्हान आहे की आदिवासी क्षेत्रामध्ये जल, जमीन, जंगल यावरती विकास कामाच्या नावावरती विविध भागामध्ये अतिक्रमण होत आहे. जिथं आदिवासी समुदायाच्या नावावरती राहण्यासाठी आणि शेती करण्यासाठी त्यांना जमीन द्यायला पाहिजे, ती जमीन त्यांच्या नावावरती न करता जाणीवपूर्वक हा प्रश्न प्रलंबित ठेवून त्यांच्यावरती अन्याय केला जातोय आणि ही एक खेदजनक आणि चिंताजनक बाब आहे. जानेवारी 2026 मध्ये पालघर आणि नाशिक या दोन जिल्ह्यामध्ये जे आदिवासी शेतकऱ्यांचे आंदोलन झाले, या आंदोलनाच्याही प्रमुख मागण्या आदिवासी शेतकरी जे वन जमिनी कसत आहेत तर या वन जमिनी आदिवासी शेतकऱ्यांच्या नावावरती करून देण्यात यावे आणि त्यांना सातबारे देऊन त्यांना जमीन मालकीचे प्रमाणपत्र देण्यात यावे, हीच मागणी दोन्ही आंदोलनाची होती. कित्येक वर्षांचा त्यांचा हा लढा चालू होता आणि काही अंशी या लढ्याला यश येत आहे, पण अजूनही महाराष्ट्रभर असे दावे प्रलंबित आहे आणि आज घडीला खूप गरजेचं आहे की वन हक्क कायद्याची प्रखर अंमलबजावणी करण्यात यावी आणि आदिवासी शेतकरी जे वनपट्टे कसत आहे ते वनपट्टे त्यांच्या मालकीची करण्यात यावे, त्यांना सातबारा उतार द्यावा आणि त्यांना जमिनीचे मालकी प्रमाणपत्र देण्यात यावे. इतिहासकारांनी कधी आदिवासी समुदायांच्या बाबतीमध्ये जे काही घटना घडलेल्या आहेत, राजकीय बदल, परिवर्तन, संघर्ष जे झालेले आहे आणि त्यामध्ये आदिवासी समुदायाची भूमिका काय होती, त्यांचा प्रभाव आणि परिणाम काय होता आणि विविध जे काही राजकीय घडामोडी घडत गेल्या या घडामोडीचा आदिवासी समुदायावरती काय परिणाम झाला यावरती कधी इतिहासकारांनी प्रकाश टाकला नाही. पुढील भागामध्ये आपण आदिवासी समुदायाच्या ताब्यातील वनक्षेत्रे, जंगल अभयारण्ये, पर्वतरांगा या कशा गेल्या हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नव्या नव्या कड्या आपल्या समोर घेऊन.